सर नमस्ते,
नमस्कार.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
मी विजय पाटील, रुकडी, मुक्काम पोस्ट रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आपलं जी आता ही म्हैस आहे की नाही, पहिलारू म्हैस आहे, आहे की नाही, घरची म्हणजे अगोदरच्या म्हशीची रेडी आपण सांभाळली आहे की नाही.
होय, पहिला घरची म्हैस आहे. अगोदरच्या हां, चांगली.
आता सध्या या म्हशीचं दूध किती आहे सर?
7 ते 8 लिटर.
7 ते 8 लिटर आहे.
होय.
पहिल्यापासून 7 ते 8 लिटरच देते का?
जरा असं.
पहिला 12 लिटर दूध देत होती.
किती?
12 लिटर दूध देत होती स्टार्टला.
बरं बरं, हां, स्टार्टला. हां
पण त्याचा प्रॉब्लेम असा होता की ते इंजेक्शन दिल्याशिवाय पाण्यावरच घालत नव्हती, पाण्यात सोडत नव्हती.
हां हां, बरं. इंजेक्शन देऊन पाना घालायचं.
हा, पाना घालायचं, मग ते सगळं दूध निघायचं.
बर बर, हां,
एक महिना.
असं आम्हाला एक महिना दमवली त्यानं.
बर
मग आम्हाला कळालं की मिल्क चार्जर वापरा तुम्ही, त्यांना रिझल्ट येईल म्हणून.
बर बर, हां हां
आमच्या गावातल्या एकानं वापरला होता म्हणून त्यानं मला सांगितलं.
हां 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 हां,
म्हणून मी सुनील हुल्ले यांच्याकडं 3 किलोचं येताना घेऊन आलो.
म्हणजे 1-1 किलोची 3 पुढे आणली.
हा, पण एक महिना आम्ही त्याच्याबरोबर एवढी कसरत खाल्ल्या की
बर, हां
आणि औषधं कुठली कुठली.
कोण काय सांगितलेलं औषध ते पूर्ण केले.
हां,
म्हणजे आयुर्वेदिक केले, होमिओपॅथिक केले किंवा ॲलोपॅथिक केले, सगळे केले.
सगळे केले. म्हणजे काय काय प्रयोग केले ते पण जरा सांगायचं सर.
प्रयोग असे केले, इंजेक्शन तर दिलेतच, काय
हां हां, इंजेक्शन कशासाठी देत होतं सर?
2 तास 2 तास बसलं तरी पाण्यावर सोडतच नव्हती ती.
पाण्यावर पाण्यावर सोडत नव्हते,
म्हणजे 2-2 तास जरी बसले तर दूधच देत नव्हतं,
दूध
दूधच देत
पानाच
देत नव्हते,
नव्हती.
घालत नव्हतं.
पाण्यावर घालत नव्हते,
मग काय समस्या येत होती ती?
पाण्यावर सोडायची समस्या होती ते.
बर, दूध किती द्यायचं खरं ते?
लात मारायची आणि पाण्यावर सोडत नव्हते.
बर, 12 लिटर होतं.
त्यावर दूध 12 लिटर निघत होतं. हा,
मग ते देत होतं का पानात घालून देत होतं का नॅचरल?
ते पाण्यावर घालून देत होती की त्या
पाण्यावर घालत नव्हते.
हां, इंजेक्शन दिल्याशिवाय नाही.
दिल्यानंतर.
इंजेक्शन दिल्यानंतरच घालत होतं ते.
हा,
हे किती दिवस तुम्ही प्रयोग केले हो असे?
एक महिना केला.
एक महिना.
एक महिना प्रयोग केला. आणि त्याच्या अगोदर कशी परिस्थिती असायची?
हो, एक महिना केला. नाही, पहिल्या
ते 10-12 लिटर निघायचं, ते तटून निघायचं ना.
तर म्हणजे थांबवून थांबवून काढायचं आपण.
थांबून
हा,
बर, ते जबरदस्तीने इंजेक्शन देऊन आपण काढत होतो.
असं देऊन काढत होतो.
देऊन काढत होत.
नॅचरल म्हणजे असं सहजासहजी देत नव्हतं ते.
नाही निघत नव्हतं.
बर
नाही, किती वेळ बसला तरी बी ते पाना चोरत होती. नाही,
बर बर, बर, पाना ओढून घ्यायची
वडूनच घ्यायची.
पाना ओढून घे.
मनानं दूधच देत नव्हते.
म्हणजे देत नव्हते.
मनानं दूधच देत नव्हती ती, इंजेक्शनच पाण्यावर सोडायचं.
बर बर, द्यायचं. बर सर, आपलं आता मेडिकल पण आहे की नाही,
होय.
होय,
त्याला किती प्रोडक्ट आता पण वापरले हो?
पावडरी माझ्याकडच्या तर सगळ्या सगळ्या वापरल्या.
सगळ्या संपवल्या दुकानातल्या तिने.
तरी पण अंदाजे किती नमुने झाले असतील?
अरे 4-5 नंबर झाले असतील, 4-5 हजार रुपयाचे पण झाले असतील. हजार रुपये झाले.
4-5 हजार रुपयाचं.
होय,
बर, 4-5 हजार रुपयाचं औषध इंजेक्शन देऊन त्यांना काय फरक पडला का हो?
गोळ्या, होमिओपॅथिक गोळ्या,
फरक पडला नाही.
नाही फरक पडला.
नाही फरक पडला.
मग ही मिल्क चार्जरचे किती पुढे वापरले सर?
मिल्क चार्जर न.
मला एका पहिल्या पुडीतच मला रिझल्ट आला.
किती दिवसात?
15 दिवसात रिझल्ट आला लगेच.
लगेच
होय,
तिसऱ्या दिवसापासून ते
काय फरक पडला?
लगेच
चालू झालं, पण पूर्ण रुटीन त्याचं
हां,
तिसऱ्या दिवशीपासून यांचं पानवायला चालू झालं.
चांगलं पाण्यावर सोडायला चालू केलं. चांगलं पाण्यावर सोडलं ते.
पाण्यावर झालं.
म्हणजे पाना घालायला लागली व्यवस्थित.
हा,
पाना
घातल्यापासून किती दिवसात सर?
कटलं.
15 दिवसात, 15 दिवसातच.
घातल्यानंतर कितव्या दिवशी आपल्याला 100%
15 दिवसात पूर्ण
होय,
पूर्ण
रेग्युलर झाले.
रेग्युलर चालू.
रेग्युलर चालू झाली, जशी पहिली होती तशी चालू झाली
हो, पहिली.
आणि बसल्या बसल्या लगेच लगेच.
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 अगोदर किती वेळ लागायचा मॅडम?
अगोदर 2-2 तास बसत होतो.
तरी सुद्धा किती दूध द्यायचं?
होय होय, दूध एक दोन तांब्या तेवढंच निघायचं, जरा जरा जरा.
अर्धा लिटर, एक तांब्याभर दूध द्यायचं, तेवढंच द्यायचं. आणि त्यावर इंजेक्शन दिल्याशिवाय परत धारच देत नव्हती.
देत नव्हती.
मग परत इंजेक्शन द्यायचं उठून, मगच काढायचं.
इंजेक्शन म्हणजे काय असते सर? ही ग्रोथ हार्मोन्स असतात ते, हे की नाही? त्याला ग्रोथ हार्मोन्स देऊन त्याला जबरदस्तीने आपण दूध काढत होतो.
काढून येत होता.
जबरदस्तीने दूध काढून.
हे जबरदस्तीने दूध काढणं ती ताकदीच असते का आणि त्या पौष्टिक असते का?
पौष्टिक नसते.
पौष्टिक नसते, पण तिची जी कास तटत होती की नाही,
हां हां,
त्याच्यासाठी म्हणून काढायचं.
त्याच्यामुळे त्याला कणकण येत होती.
म्हणजे थांबवायचं नाही म्हणून, दूध थांबवायचं नाही म्हणून
हा, थांबवायचं
हा, दूध
ते आपण काढत होतो.
ते दोन.
थांबवायचं नाही म्हणून काढायचं.
बरं, त्यावेळेस जे दूध होतं त्याचे जे प्रोडक्ट होते ते कसे असायचे जरा सांगा मला. दूध, तूप वगैरे असं कसं असायचं? दही?
दही ते फुटूळ व्हायचं, दूध
हां,
जरा पातळ व्हायचं.
पातळ, फॅट काय लागतच नव्हतं.
बरं.
ह्या मिल्क चार्जर मुळे
हां,
मग
दुधाची चव पण बदलली आणि दह्याची पण चव बदलली आहे.
चव बदलली.
होय, गोडसर झाले दही.
अगोदरचं दही कसं असायचं? म्हणजे ही मिल्क चार्जर वापरण्या अगोदरचं दही कसं असायचं?
अगोदरचं दही हे फुटळेच होतं, फुटत होतं, गाठे गाठे असायच्या.
म्हणजे फुटत होत असं, गाठी गाठी असायच्या त्यात. म्हणजे ते जे आपण इंजेक्शन जे दिलं होतं ते दुधात नाही येत होतं.
आणि हा,
दुधाला पण गोडी आता आहे आणि दह्याला पण गोडी आहे.
हां, दही आता कसं येते?
गोड दही पण छान
दही आता मटक्यातलं जसं दही असते की नाही, तसं
म्हणजे आता हां, म्हणजे
घट्ट
दही घट येते.
घट्ट येते.
घट्ट
म्हणजे काय झालं, हे पौष्टिक यायला लागले आता. म्हणजे दूध पण पौष्टिक आणि दही सुद्धा पौष्टिक यायला लागले.
पौष्टिक. त्याला आम्ही दानोळीचं औषध कासाला लावायचं,
दुधाला शाई पण चांगली यायला लागली.
बर
घालायचं, ते लावलं.
घालायचं.
बर,
टायगर बाम लावायला लावले, आम्ही टायगर बाम देखील लावत होतो कासाला.
बघा इथे आपण टायगर बॉम्ब ठेवला आहे की नाही?
हे होय,
हा
बघा इथं आपण टायगर बॉम्ब सुद्धा आणलेला आहे.
आळूच ते काय
हे टायगर बॉम्ब कशासाठी आणला होता सर?
हा?
पाण्यावर सोडतात म्हणून.
ते कळसाठी होतं त्याला, तिच्या कासाला असं ते झुंझुन्या मारून ते पाना.
म्हणजे हा हा, झणझण्या मारून आपण धार
हा,
हा,
देते का बघायसाठी?
ते काय लिंबू आणि मीठ घालायला सांगितलेलं, कोणते पण घातलं,
ते
बर
लिंबू आणि मीठ खायला घातलं.
आळूच हे पण घातलं.
आळूच ते गड्डा कुस्करून लावायचं होतं, ते गवगवते म्हणून.
बर,
ते त्याला काय झालं का, आमच्या हाताला आग सुटत होती.
आपल्या हाताला आग सुटली तर त्या म्हशीला काय फरक पडला नाही?
मला एक तास,
म्हैशीला काय फरक पडला नाही ते.
माझा एक तासभर हात असं मी असं खाजवत बसत होते आळूचं हे घातल्यावर.
बर, एवढा हाताला त्रास होता ते पेस्ट
होय
ते आणि ते हे कुठलं धतुरा,
लावल्यानंतर. बर, धोत्रा धोत्रा.
ते घालायला सांगितलं, ते घातलं.
हा धतुरा पण, धतुऱ्याची मुळे पण घालायला लावलं होतं, पण ते सगळं खात होतं, तरी सुद्धा काय उपयोग झाला नव्हता.
बर, हा, म्हणजे तुम्ही बाकी सगळे प्रयोग करून बघितले,
सगळं बघितलंय, एक महिना सगळं बघितलं त्याला.
सगळे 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 प्रयोग.
सगळे प्रयोग केले.
आता आम्हाला तर असं वाटलं की आता हे कायमपणे याला
हा,
होय, इंजेक्शन
इंजेक्शन देऊनच धार काढायची लागते,
धार काढायची
सवय लागली त्याला.
पण
सवय लागली आता.
हम्म.
हे मिल्क चार्जर वापरल्यापासून पूर्ण.
हा
आणि आता परवाचीच गोष्ट सांगतो, ज्या वेळेला बंद होतं मिल्क चार्जर, आम्ही एक महिनाभर बंद करून बघितलं,
हा
बंद केलं, रुटीन लागलं म्हणून परत
हा,
रुटीन लागलं म्हणून आम्ही
आणलं नाही.
बंद केलं.
बंद केलं, तर ते आणि परत त्याची तक्रार चालू झाली
हा,
चालू झाली.
आणि आहे तशी.
होय,
आणि आहे तशी चालू झाली.
बर,
मग आणि परत आम्ही आता 5 किलो घेऊन आले,
आम्ही आता हे 5 किलो आणले.
म्हणजे 1 किलो. <laughs> बरोबर बरोबर बरोबर.
आता
एकदमच 5 किलो आणले,
म्हणजे तुम्ही मिल्क चार्जर वापरून पण बघितलं आणि बंद करून पण बघितलं.
बंद करून पण बघितलं.
बंद करून मी बघितलं
बंद केल्यानंतर किती दिवसात तुम्हाला परत समस्या जाणवायला चालू झाल्या?
लगेच लगेच काय झालं नाही, एक
नाही.
हा,
8-10 दिवस गेल्यावर मग लगेच ते पाण्यावर ओढून घेतल्यासारखं करायला लागलं. आणि
म्हणजे हे मिल्क चार्जर काय आहे हे नक्की काय वाटतंय तुम्हाला? आता तुम्ही मेडिकल क्षेत्रात काम करताय है की नाही?
हो,
मिल्क चार्जर म्हणजे काय असावं असं वाटतंय तुम्हाला?
एक चमनप्राश आहे सर.
जेवण.
चमनप्राश हे औषध नव्हे, हे चमनप्राश आहे. म्हणजे हे जर तुम्ही घातलं तर त्यात आता काय बदल झाले? पाणावले चांगलं,
होय.
पाण्यावर चांगली.
दुधाची क्वालिटी सुधारली, दह्याची क्वालिटी सुधारली.
दूध वाढले.
दुधामध्ये अर्धा लिटरची तांब्या एक अर्धा लिटर दूध देत होते ना आधी
होय
होय,
थांबल्यानंतर
जरा जरा पाण्यावरच नाही, त्यामुळे दूध कुठलं निघणार
बसल्यानंतर
2-2 तास बसायला लागत होतं
ना. होय, 2 तास
होय.
धार काढायला.
बसायला लागलं.
आता किती वेळात?
आता मी 15 मिनिटात धार काढून जाते.
पाणी मारलं की लगेच पाण्यावर.
लगेच.
15 मिनिटात जाते धार काढून.
आता सर ते आता रेडा झाला होता की नाही, तो रेडा तर आहे का हो आता?
होय.
रेडा नाही,
नाही.
नाही, तरी सुद्धा ती आता धार देते,
हो, धार.
रेड्याचा आम्ही सवय लावतच नाही, कधी कधीच नाही लावत.
पहिल्यापासूनच लावलेली नाही. बर, म्हणजे हे मिल्क चार्जर.
पण ते आम्हाला पहिला काय वाटलं की बाबा ते
हां
रेडा दिले म्हणून तसं केलंय.
दिले म्हणून ते तसं करायला लागलं, पण त्याला जवळ घेऊन बघितलं तरी सुद्धा काय फरक पडला नाही नाही.
हम्म हां बर
आणि आता पहिल्यांदा माजल आली तर ते जरा असं व्यवस्थित नव्हती, त्यावेळेला आमचं ते संपलं होतं मिल्क चार्जर.
हां हां बर
आणि आता जसं मिल्क चार्जर चालू झालं की नाही,
आता भरवलंय,
हां
अगदी 21व्या दिवशी माजल येऊन अगदी घाण चांगली पडून व्यवस्थित माजल आली ती.
बर.
परवा त्याला भरवली आहे परत.
भरवलंय आता.
आणि हे जर आता रेडी बघायला गेलो सर, पहिला रेडी असं कोण म्हणाल का हो?
हम्म.
हा.
हे साईज जर बघायला गेलो
हम्म.
हा.
अगदी जबरदस्त वाटते आहे का नाही?
आता पूर्वी जरा जरा ठेवत होती,
बर,
भरडा तेन ठेवत होत, आता ठेवत नाही
ठेवत नाही आता, ठेवत नाही.
भरडा पण ठेवत होतं आणि
ठेवत होत.
भरडा पण ठेवत, चारा
चारा
चारा खाते.
चारा पण ठेवत होते.
पण ठेवते.
ठेवत होते. बर, आता कसं खाते हो?
आता पुसून खाते सगळं.
आता पाठीमागं इथे बघतोय दावणीत आपण पूर्ण क्लिअर.
हा, पूर्ण.
हा, काय शिल्लक ठेवते का आता?
काय नाही,
रवत वगैरे काय
रवत निवांत रवत कर.
रवत करत बसते की निवांत रवत करत.
करते का नाही?
हो.
शेण अगोदर कसं असायचं?
शेण अगोदर ते ह्याच्यासारखं येत होतं, चोट्यागत पडत होतं,
चोथ्यागत पडत होते.
हा,
आता एकदम मऊ पडते.
आता जर हे शेण बघायला गेलो सर, चमक किती आहे याच्यावर?
चकचकी पण असेल.
हा, चकाकीपणा, चकाकीपणा भरपूर आहे त्याला.
होय, असं शेण असायचं का कधी? आहे का नाही? म्हणजे अगोदर जे चारा होता ते चारा आपण आधी शेणात येत होता सगळा बऱ्यापैकी.
शेणाला चकाकीपणा पूर्वी त्यांना भरपूर. हो हो होय होय होय.
म्हणजे आता काय होते, म्हणजे पचनक्रिया तिची बिघडलेली होती. मिल्क चार्जरने काय केलं असेल माहिती आहे का सर? मिल्क चार्जरने त्याच्या पचनक्रियेवर काम केलं. जे काय खाल्लं ते पचनक्रिया केली आणि सगळं काय झालं, नॅचरल प्रोसेस चालू झाली.
रुटीन चालू
आणि एक नंबर रिझल्ट आला खरोखरच, हे कणी
चांगलं आहे.
हां
चांगला आहे.
तुझ्यासारखंच वास येणारे एक प्रोडक्ट यांनी वापरले मेडिकल मधले.
वापरलं. हा, आपल्याच मेडिकलमध्ये ते ते केलं,
बर, आपल्याच मेडिकल मधलं. बर, त्याचा पण प्रयोग केला का तुम्ही नंतर आणि मध्येच?
असंच वास येतंय म्हणून ते बघूया म्हटले आणि ते घातले तिने.
बर, मग काय झालं नाही, मग पुन्हा हे मिल्क चार्जर चालू केलं.
पण काय त्याचा उपयोग झाला नाही. पुन्हा मिल्क चार्जर केलं.
बर, मग आपल्या भागातले जे काही शेतकरी आहेत सर, आता आपण मेडिकलवाले आहे की नाही, तुम्ही मेडिकलमध्ये ठेवता का हो सर आता हे प्रोडक्ट मेडिकलमध्ये ठेवता का विक्रीला?
हो. हा, होय, ठेवू शकणार, ठेवणार ठेवणार ते.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं सर, ह्यात आता मार्जिन कमी आहे, सगळ्यात मार्जिन कमी असलेलं सगळं माझ्या मते
होय होय, ते सांगितलेलं
ते प्रोडक्ट
भारतातलं एकच प्रोडक्ट असेल हे.
आहे.
भारतातलं म्हणतोय सर मी, भारतातलं सगळ्यात कमी मार्जिनचं प्रोडक्ट आहे. म्हणजे हे राम सरनी हे त्यांच्या आईचा फोटो आहे सर, इथं बघितलं का सर तुम्ही?
आहे की ते.
राम सरांनी त्यांच्या आईचा फोटो लावण्याचा उद्देश काय माहिती आहे का?
ना नफा ना तोटा या तत्वावर त्यांनी हे प्रोडक्ट चालू केले.
हा.
कंपनीने सुद्धा राम सरांनी सुद्धा हे काय म्हणले, हे आपण ना नफा ना तोटा शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी. आता जे आपल्या ज्या समस्या आल्या सर, आपल्या समस्या एका मिल्क चार्जरने सगळ्या दूर झाल्या.
होय होय. हो.
ज्या तुमच्या इंजेक्शनने बऱ्या झाल्या नाहीत, ज्या केमिकलने बऱ्या झाल्या नाहीत, जे तुम्ही पेस्ट वगैरे लावल्या, आपल्या हाताला त्रास झाला मॅडम,
हं.
होय
किती वेळ त्रास होत होता ते पेस्ट लावल्यावर आपले, तर त्या म्हशीला किती त्रास झाला असेल, काय झालंच नाही त्याला.
तासभर हात खाजवत होत माझं. होय. म्हशीला काय नाही,
म्हणजे त्या पेस्टनं सुद्धा काय म्हणजे
होय, काय झालं?
काय फरक पडलं नाही त्याला.
होय.
त्याला साईड इफेक्ट तर झालाच नाही, राहू दे, कारण आपल्याला साईड इफेक्ट झाला ना त्याचा.
होय.
नाही, जर मला की नाही हे मिल्क चार्जर बद्दल माहिती नसती की नाही,
हा
मग इंजेक्शन बाद
तर माझी म्हैस बाद झाली असती.
बाद झाली असती.
ते इंजेक्शन देऊन मग ते परत
बरोबर आहे की बाद झाले.
म्हैस बाद झाली असती माझी.
अहो ती दूध खाणार किती बाद झाली असते
होय, दूध खाणार.
दूध खाणार आणि ते हे भरत नाही ना, गाब भरत नाहीत मग परत.
ते तर विषय राहिला, परंतु दूध जे येणार आहे ते दूध खाणाऱ्यांचं काय अवस्था झाली असते इंजेक्शनचं दूध खाल्ल्यानंतर, आहे का नाही सर?
होय.
म्हणजे केमिकल हे किती घातक आहे. आपण मेडिकल आहे तरी सुद्धा आपण काय केलं सर, त्याचा वापर केला. तर आपल्या भागात जे
2 दिवस तटवून बघितलं धार, इंजेक्शन द्यायला नको म्हणून, तरी पण ते नाही, ते तटलेलं तेवढंच दिलं की नाही झालं, परत काय पाण्यावर
नको म्हणून तरी सुद्धा दिलं नाही. हां, परत आणि मागं तसं पुढे चालू,
आणि तक्रार चालूच.
होय
होय, आणि
तक्रार चालू त्याची आणि.
चालूच आहे.
तक्रार चालू
बरं बरं सर, आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
खरोखरच जर चांगली आपल्याकडे म्हैस असली तर त्याला गाय असू दे म्हैस असू दे, त्याला वाया घालवू देऊ नका सर.
हां, म्हैस असू दे, गाई असू दे, काही असू दे. हां हां
ही मिल्क चार्जर वापरा तुम्ही,
चार्जर वापरा.
हां
100% तुम्हाला रिझल्ट मिळणार.
मिळणार.
हो हो.
आता बरेच शेतकरी सर काय म्हणतात, ही मिल्क चार्जर महागडा आहे, त्यांना संदेश काय द्याल तुम्ही?
नाही नाही, महागडं तुमचे पैसे ती काढून देणार.
हां हां हां
तुम्ही महाग जरी म्हटला तर काय आहे, तुमच्या दुधात वाढवून तुमच्या दुधाची क्वालिटी, तुमचं फॅट, ह्या सगळे त्याचे पैसे ती काढून देत्या.
हां हां आहे का नाही?
हो, त्यामुळे
सर्रास असं म्हैशी कसं असं दमवतात आता, म्हणजे लय वेळ बसवून घेतात, लवकर दूध देत नाहीत म्हणून लोक म्हैशी विकायला लागल्यात.
हां बरोबर. हां
म्हैशी दूध द्यायला दमवतात, गाई लगेच देतात.
हां बरोबर, गाय लगेच देतात.
हा, तर आमची म्हस नाही, आमची म्हस आता बसल्या बसल्या लगेच देतात, 15 मिनिटात धार काढून धरला.
हां लगेच चालू आहे, म्हणजे मोकळं, आपण पण फ्री झालो आणि त्यांना पण फ्री झालो.
होय होय
म्हणजे ही जी समस्या आहे प्रत्येक गृहिणींना ही समस्या जाणवतात, आहे का नाही? परंतु काय करतात, प्रत्येक जण केमिकलचा वापर करतायत, त्यांना हे प्रोडक्ट माहीत नसेल तर तुम्ही काय संदेश द्याल मॅडम आता, आहे का नाही?
होय. हे वापरावं सगळीजण, त्यांनाच फायदा होईल भरपूर,
आहे का नाही?
आणि त्रास कमी होईल.
त्रास कमी होईल.
अहो आपल्याला जे आता त्रास होता, आता त्रास 2-2 तास बसणे एवढे शक्य आहे का हो?
होय, दोन दोन तास वेळ.
वेळ किती जातोय ना, वेळ कुणाला आहे तेवढा बसायला, म्हणून इंजेक्शन द्यायचं, वेळ नाही बसायला.
वेळ कोणाकडे आहे? बरोबर. बरं, आता चवीमध्ये काय बदल वाटतं आपल्याला?
चवीमध्ये भरपूर बदल झाले दुधाचा,
अगोदर जे दूध कसं
अगदी
दुधात
असायचं?
पौष्टिक.
दूध घट्ट पण झाले जास्त, शाय पण जाड येते, लोणी भरपूर येते,
हां, शाई कशी येते आता त्याची? जाड येते. लोणी म्हणजे अगोदर किती येत होतं आणि आता किती येते लोणी वगैरे?
लोणीचं प्रमाण पण वाढले.
लोणी काय अगोदर काढतच नव्हतं म्हणा, एवढं पातळ दूध असायचं काय.
एवढं पातळ असायचं दूध?
पातळ दूध असायचं जरा,
बर.
आम्ही डिग्रीला घातलं की नाही,
हां,
4-5 फॅट लागायचं म्हशीचं.
म्हशीचं आता फॅट किती लागते?
आता 7-8 लागते ते.
म्हणजे किती फॅटचा बदल झाला?
डबल डबल झालं की.
4 कुठे ना 8 कुठे
आता 3च महिने झाले येऊन म्हस.
येऊन. म्हणजे सुरुवातीचं फॅट एकदम कमी असते हे मान्य आहे, तरी सुद्धा एवढं कमी
हा.
पण एवढं कमी नसतंय ते.
नसते. 4 फॅट
ते
डेअरीवाले पण म्हणायचे एवढं कसं काय पातळ.
म्हशीचं आहे का गाईचं आहे, आहे का नाही?
म्हणजे डबल फॅट मध्ये बदल झाला, म्हणजे रेट मध्ये पण किती बदल झाला
होय.
हे सुरुवातीपासून यांना माहिती असतं तर अजून 10-12 लिटर दूध दिली असती
सर?
दूध
दिले असते.
म्हैस.
काढताना पण लक्षात येते नाही दूध कसं निघालंय.
किती पातळ आहे आणि किती घट्ट आहे ते.
होय, लगेच कळते दूध काढताना.
हा, आता कसं वाटतंय ते?
आता चांगलं दूध आहे त्याचं एकदम क्वालिटी चांगली आहे दुधाची.
आहे की नाही? आता चमक बघायला गेलो, आता जर चमक बघायला
अहो,
होय,
म्हशीची
चांगली म्हस यांनी म्हणजे इकला असता चांगली म्हस.
होय होय, चांगली मस्त विकल असतं.
नाही, वैतागून वैतागून शेवटी घ्यावं का? किती दिवस प्रयोग
होय.
होय होय होय.
करणार आहे आपण?
नाही नाही, झालतच असं.
हा हा
मी शिखरजीला जाणार होतो, पण ते देणार कसं रोज इंजेक्शन त्याला.
हा
मला शिकवलं
मग याला शिकवलं मी.
हा, इंजेक्शन द्यायला बेस्ट.
होय, मी 15 दिवस जाणार होतो बाहेर, मग ते दूध
हा
ह्यानी अडकून
तटून जायचं.
हा,
पडावं दररोज सकाळी संध्याकाळी पाहिजे ह्यानी
बर, म्हणजे ट्रिपला जायला लागू नये म्हणून तुम्ही इंजेक्शन द्यायला सुद्धा ट्रेन केलं, शिकवलं.
शिकवलंय.
शिकवलं.
बेस्ट, एक नंबर. <laughs> आणि आणि ह्याच्या तब्येतीमध्ये काय बदल झाला का हो म्हशीच्या?
झालं की.
आल्या जरा पूर्वी जरा खराब असं दिसत होती,
आता जरा
आता जर बघायला गेलो बघा,
तुम्हाला कसं
म्हणजे ज्या वेळेला इंजेक्शन
चकचकीपणा आलाय.
दिसायला छान दिसायला
देत होती
तेल लावल्या का चमकते बघा,
का नाही?
ते.
हा.
आहे का नाही? अशी चमक होते का अगोदर? आणि शांत किती झाली आता?
शांत आहे होय.
एकदम शांत आले आता.
लात नाही काय नाही मारत अजिबात.
लात मारत नाही काय नाही म्हणजे.
पहिला रो आहे,
आता नुसतं तिथं किटली वाजली
हा,
लगेच तयार.
इकडे तयार असते.
म्हणजे पाणवत्या.
म्हणजे पाणवत्या लगेच.
हाय.
पाण्यावर घालून राहत होती आधी, मग राहिलेले असले मसर कणी तेवढंच देतात, परत घालत नाही.
हा
परत परत पाणवत नाही.
हा,
आता राहत नाही पाण्यावर घालून.
आता तसा प्रॉब्लेम नाही.
म्हणजे कास मोकळी होत्या.
आता एकदा पाणवली की ती 100% दूध देते.
आता पाणी मारल्यावरच पाण्यावर घालते आता.
म्हणजे अगोदर असं नाही की अगोदरच.
हा, घालूनच राहत होती आधी, मग दूध कमी निघतंय पाण्यावर घालून राहिलं की.
हा, बरोबर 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 बरोबर. म्हणजे आता आपण पाणी मारल्याशिवाय आता पाणवत नाही.
हा, आता पाणी मारल्यावरच घालते.
म्हणजे जी काय प्रोसेस व्हायला लागली ही नॅचरल प्रोसेस व्हायला लागली, आहे की नाही?
पाना म्हणजे चोर नॅचरल पुरुष जी ते पाना चोरत होती गेली ते
नॅचरल आहे.
हा,
हा, ते कमी केलं.
ते पूर्णच बंद झालं.
बंद झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे
आता आमच्या गल्लीत तिथं म्हशी आहेत, त्यांनी विकलं आता. 2-2 तास बसायला लागते, 2-2 4-4 वेळा आलं तरी पण ते दमवा लागले म्हस.
म्हणजे रिपीट व्हायला लागले आणि बर, मग त्यांना तुम्ही सांगितलं नाही का हे मिल्क चार्जरबद्दल?
हा, विकलंच त्यांनी ते परवा, दूध देतच नाही ते. नाही
माहिती
नाही त्याला अजून आम्ही हे वापरणार
आणलो नव्हतं.
तुम्हालाच माहित नव्हतं आपल्याला.
नाही.
बर, आता तुम्ही काय सांगाल?
एकच म्हैस आहे आमच्या गल्लीत आता आमची पूर्ण गल्लीत.
अखंड गल्लीत आता दूध आपण डेअरीला घालतो का घरगुती?
अखंड पूर्ण घरगुती आहे.
घरगुती
सगळं ते
शिल्लक राहिलं की
मला दे तुला दे, कोणाला दूधच मिळत नाही म्हशीचं.
आता डेअरीला जायला लागत
नाही,
नाही.
नाही. म्हणजे एवढी ह्याची मागणी, दुधाची पण मागणी वाढलेली आहे. काय ते अगोदरचं दूध घेत होते आणि आता दुधात काय चवीमध्ये त्यांचा काय
त्यांचं काय दूध आमचं चांगलंच आहे म्हणतात त्यांनी.
आता चांगलंच आहे दूध.
आहे की नाही? म्हणजे 4 फॅटचं दूध कुठं आणि 8 फॅटचं दूध कुठं, म्हणजे ह्यात बदल आहे.
8 फॅट जे 2-2 2.5-2.5 लिटर नेतात ते अनेक लिटर आहे काय विचारतात.
हा हा,
दूध काढतानाच लक्षात येते दूध कसं निघायला
आणि त्या चवीमुळे
चवीमध्ये बदल झालाय. म्हणजे अगोदर किती दूध घेत होते ते?
2.5 लिटर घेतात, पण असं आठवड्यातले एक दोन
हा
आणि अर्धा आहे काय
वेळा तरी विचारतात, अनेक
हा,
आणि आहे काय.
अर्धा लिटर द्या की अनेक लिटर द्या की.
अजून काय एक्स्ट्रा होतंय काय? बर,
आता एका म्हशीच दूध मी किती जणांनी घालणार?
<laughs> ते पण करा लागते.
आम्हाला घरातच 2 लिटर दूध लागते दररोज.
म्हणजे बाहेरच्या रीतीत किती आहे?
आम्ही घरच्यासाठी पाळलंय ते, विकण्यासाठी जास्त नाही.
हा हा हा, नाही जरी असलं तर आपण काय सगळं खाऊ शकत ना 10-12 लिटर
हा,
खाऊ शकत नाही.
एवढं.
त्याचा त्याचा खर्च काढून आणि असण्याने ह्यांचा पगार काढून देते आता.
बरं,
आम्हाला होय त्याचं त्याच्या भरडाचं सगळं भागून आम्हाला आणि
हा
आपलं घर खर्च जाऊन आणि आणि शिल्लक राहते.
आठवड्याचा बाजार आमच्या होय
होय.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे दुग्ध व्यवसाय हा घरगुती जर केला, प्रत्येक घरात जरी एक म्हैस असली
ठीक आहे.
चालतंय, काढू शकतोय.
तरी सुद्धा आपण सगळा घर खर्च सुद्धा काढू शकतो ह्याच्यावर, आहे की नाही?
होय,
पण मिल्क चार्जरची साथ पाहिजे.
हा, मिल्क चार्जर नाही, हे जर माहीतच नसतं तर आम्ही काय सांगायला लागले ना, आम्ही म्हैस विकूनच
सात असेल तर सपोज समजा की तर काय झालं असतं? हां,
विकलंच असतं मग आम्ही.
टाकलो.
आहे की नाही?
होय,
जशा आपल्या
वैताग झाला.
चांगली म्हस बाद झाली असती.
गल्लीतल्या जशा म्हशी कमी झाल्या, जशा आपल्या गल्लीतल्या म्हशी कमी झाल्या,
चांगली म्हैस झाली. होय,
कमी झालं सर.
तसं पण आपली पण म्हस एखादी कमी झाली असते, आहे की नाही?
कमी झाले.
म्हणजे आपल्याला एक ह्या जनावरांना एक जीवदान मिळते म्हणा, आहे की नाही?
मिळते मिळते, 100% मिळते.
चांगलं दूध
हां,
आणि बिन त्रास, त्याला बी त्रास होत नाही आणि आम्हाला बी त्रास होत नाही.
खायला मिळते घरचं. आम्हाला पण नाही.
म्हणजे जसं 20-25 वर्षापूर्वी जसं पौष्टिक असायचं तसं पौष्टिक ह्या फक्त मिल्क चार्जरमुळे चालू झालं, आहे की नाही?
चार्जरमुळे.
ह्याच्या पलीकडे जसं आपण आणखीन एक प्रयोग करू शकतो सर. आपण जे चारा घरगुती आहे की नाही आपला, त्या
होय होय होय.
होय.
चाऱ्याला जर आपण वैदिकचे प्रोडक्ट सगळे वापरले तर आणखीन ह्यात बदल होणार.
हो, मग हे बघूनच मी परवा माझ्या शेतीसाठी पण, म्हणजे काय 2 एकर शेती आहे, पण त्या शेतीसाठी मी परवा सगळं घेतलं ते
हां हां बरं, हां,
मग घेतलं घेतलं
सगळे प्रोडक्ट घेतले, वैदिक सगळे घेतलं, ठीक आहे.
घेतले.
म्हणजे तुम्ही वैदिकचा चारा पण पिकवायला चालू केलाय.
हा,
असा जर सर प्रत्येक घरात जर आनंद निर्माण झाला तर काय होईल, काय वाटतंय सर आपल्याला?
हो, प्रत्येक प्रगती तर होईलच.
हां
आणि तुमचं जे चांगलं बाद होऊन जाणार होतं ते तुमच्या घरात चांगलंच राहील ते.
हां, म्हणजे सर टाकाऊतून टिकाऊ, टाकाऊतून टिकाऊ तयार करायची ताकद ह्या मिल्क चार्जरमध्ये.
हा, ते चालू आहे.
आणि आरोग्य चांगलं राहील.
आरोग्य चांगलं आहे की नाही?
मुलांच्यासाठी चांगलं घरचं दूध खायला.
पौष्टिक घरचं दूध खायला त्यांच्या मिल्क चार्जरने एकच प्रोडक्ट आहे, ह्याने फायदे किती केले? भरपूर फायदे झाले,
भरपूर फायदे.
भरपूर फायदा. वेळ वाचवला सगळ्यात जास्त म्हणजे कासत बसायला, कासत बसायला.
आहे की नाही? सगळ्यात वेळ कुठे विकत मिळतं का हो? 2 तास बसणं आणि
होय.
सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास.
4 तास
सकाळी सगळं दुपारी 4 वाजता येऊन बसलो की 6 वाजले तरी पण नाही घराकडे जायचं,
वय
म्हणजे दुधासाठी इथे येऊन बसायला लागले.
दुधासाठी तेवढं.
दुधासाठीच बसायला लागतं.
आणि आता किती वेळात होते?
आता 15 मिनिटात जातो मी.
सकाळी 15 मिनिटं, संध्याकाळी 15, म्हणजे 4 तासाचं काम अर्धा तासात व्हायला लागले.
संध्याकाळी
म्हणजे 3.5 तास आपले वाचलेले आहेत.
होय होय, time.
Time is money,
धुवून दूध काढून 15-20 मिनिटात म्हणजे जातो मी.
आहे की नाही?
होय.
म्हणजे बघा, तर तुम्ही राम सरांसाठी काय संदेश द्याल स्पेशल? आता राम सरांनी हे एवढं चांगलं प्रोडक्ट तयार केले, आहे की नाही?
होय होय.
राम सरांना काय संदेश द्याल तुम्ही सर?
खरोखर त्यांचा आभार मानायला पाहिजे, कारण काय आहे, असं ह्या प्रोडक्टमुळं बऱ्याच शेतकऱ्यांचं प्रगती तर होणारच आणि फायदा पण होणारच.
आणि फायदा पण होणार,
आणि ह्या जनावरांचा आता
जनावरांचं बी
आरोग्य
जे भाकाड होणं,
आरोग्य चांगलं आहे.
चांगलं होणार.
आरोग्य चांगलं लागणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद सगळ्यात महत्वाचा आहे,
होय होय होय.
त्यांचा आशीर्वाद.
आहे की नाही? ओके सर, आणि तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर? माहिती कशी कळाली तुम्हाला?
आम्हाला सुनील वल्ले.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. माझं नाव सुनील राजाराम मुले, राहणार रुई, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
मोबाईल नंबर सांगा sir.
7387681043.
Okay, thank you, best of luck sir.
Thank you.